दर्शक हो, आता पाहणार आहोत एक महत्त्वाची बातमी.
रविवारी सोळा फेब्रुवारी रोजी जुनी मिल कंपाऊंड येथील नागेश करजगी ऑर्चिड प्रशाला येथे रोटरी क्लब ऑफ सोलापूर वाहतूक शाखा सोलापूर आणि इंडियन ऑइल कॉर्पोरेशन यांच्या संयुक्त विद्यमानं सोलापूर जिल्ह्यातील विद्यार्थ्यांसाठी भव्य अशी चित्रकला स्पर्धा आयोजित करण्यात आली होती. या स्पर्धेचा विषय सामाजिक संदेश आणि रस्ता सुरक्षा तसंच वाहतूक नियम याविषयी देण्यात आल्याची माहिती रोटरी क्लब ऑफ सोलापूरचे सुनील माहेश्वरी यांनी दिली.
आज रविवार दिनांक सोळा फेब्रुवारी दोन हजार पंचवीस रोजी रोटरी क्लब ऑफ सोलापूर, शहर वाहतूक नियंत्रण शाखा, सोलापूर पोलीस आयुक्तालय आणि इंडियन ऑइलच्या सहकार्याने आज आपण एक भव्य चित्रकला स्पर्धा इथं आयोजित केलेली आहे. ही चित्रकला स्पर्धा शालेय विद्यार्थ्यांसाठी आयोजित केलेली आहे. ह्याच्यात आपण दोन गट केलेले आहेत. पाचवी ते सातवी एक गट आहे आणि आठवी आणि नववी असा एक गट आहे. ही चित्रकला स्पर्धा एक स्पेसिफिक सामाजिक संदेश घेऊन आपण आज आज आयोजित केलेली आहे. आपण बघतोय की रस्ता अपघातात कितीतरी लोकांचा दरवर्षी मृत्यू होतो. ट्रॅफिक नियमांचं पालन आपली जनता करत नाही. तर विद्यार्थी मनात ह्याबद्दल चांगली भावना आणि त्यांनी ह्या गोष्टींचा आयुष्यात अवलंब करण्यासाठी आणि त्यांच्या मनात हे विचार आणण्यासाठी आम्ही ही चित्रकला स्पर्धा खास विषय रस्ता सुरक्षा आणि वाहतूक नियम हे स्पेसिफिक विषय घेऊन ही आयोजित केलेली आहे. याच्यात आम्हाला शहर वाहतूक पोलिसांचं फार मोठं सहकार्य लाभलेलं आहे. ह्यात जवळपास चाळीस शाळेंचे सतराशे अधिक विद्यार्थी रजिस्टर झालेले आहेत आणि काही स्पॉट रजिस्ट्रेशनला पण इथं आलेले आहेत. आणि ही चित्रस्पर्धा स्पर्धा साडेआठला आम्ही चालू केलेली आहे. दहा वाजेपर्यंत आम्ही टाईम दिलेला आहे. आणि ह्याच्यातले जे चांगले निवडक जे चित्र असतील, ज्यांना अवॉर्ड्स असतील, त्यांना आम्ही पहिलं बक्षीस अडीच हजार रुपये, ट्रॉफी आणि सर्टिफिकेट असं देणार आहे. दुसरं बक्षीस दीड हजार रुपये, ट्रॉफी आणि सर्टिफिकेट. तिसरं बक्षीस एक हजार रुपये, ट्रॉफी आणि सर्टिफिकेट. शिवाय उत्तेजनार्थ आम्ही पाच पाच बक्षीस दोन्ही गटमध्ये, हे सर्व बक्षीस गटप्रमाणे आहेत. आणि ह्याच्यात एक सगळ्यात महत्त्व महत्त्वपूर्ण ही जी स्पर्धा आपल्याला प्रायोजकत्व दिलेलं आहे इंडियन ऑइल कॉर्पोरेशन, ही भारताची सगळ्यात मोठी कंपनी आणि फॉर्च्यून फाईव्ह हंड्रेडमध्ये इंडियातली सेवन वर्ल्डमधली सेवन्टी एट सगळ्यात मोठी कंपनी आहे. तर ह्या कंपनीचा मेन व्यवसायच पेट्रोल, डिझेल, वाहतूक या संदर्भात आहे. तर त्यामुळंच त्यांनी रस्ता सुरक्षा जो जानेवारी महिना असतो त्या अनुषंगाने ही आपल्याला स्पॉन्सरशिप दिलेली आहे. आणि त्यांनी असं आश्वासन दिलेलं आहे की ह्याच्यातलं जर चांगला निवडक चित्र काही असतील, चांगला मेसेज देणारे, तर ते त्यांच्या ऑल इंडिया लेवलवर त्याचं प्रमोशन करणार आहे. तर यामुळं विद्यार्थ्यांना फार चांगला आज प्लॅटफॉर्म सोलापूरच्या विद्यार्थ्यांना या चित्रकला स्पर्धे आपण देत आहोत. तर सर्वांना एकच शुभेच्छा, सर्व विद्यार्थ्यांना शुभेच्छा आणि चांगली प्रमाणे ही स्पर्धा पार पडेल अशी मी आशा करतो. धन्यवाद.
याचा निकाल कधी लागेल सर?
ह्याचा निकाल मार्च महिन्यात हा, कारण का हा सतराशेच्या आसपास आपले प्रवेशिका आलेले आहेत आणि याचं योग्य मूल्यांकन होणं फार आवश्यक आहे. तर आम्ही जे चित्रकला संघ यांचा संघ असतो शिक्षकांचा, त्या संघाशी आम्ही टायअप केलेला आहे आणि हे सर्व चित्र निष्पक्षपणे ते चित्रकला शिक्षक संघाचे अ, शिक्षक ह्याचं मूल्यांकन करतील आणि मार्चच्या पहिल्या आठवड्यापर्यंत ह्याचा निकाल अपेक्षित आहे आणि निकालानंतर एक भव्य prize distribution ceremony Solapur police आयुक्तालयाच्या सहकार्याने आम्ही घेण्याचा आमचा मानस आहे आणि त्याची तारीख इंडिपेंडेंटली कळवली जाईल.
या स्पर्धेसाठी सकाळपासूनच विद्यार्थ्यांनी गर्दी केलेली दिसून आली. जवळपास सतराशेच्या वर विद्यार्थ्यांनी या स्पर्धेमध्ये सहभाग नोंदवला. यासाठी रोटरी क्लबच्या सदस्यांनी, पदाधिकाऱ्यांनी तसंच वाहतूक शाखा कर्मचाऱ्यांनी आणि इंडियन ऑइल कॉर्पोरेशनच्या कर्मचाऱ्यांनी उत्तम नियोजन केल्याचं दिसून आलं.
हे आहे मेट्रोकास्ट केबल नेटवर्क आणि आपण पाहत आहात the news plus. News plus बरच काही.